अशीच एक आठवण जुनी. पहिल्या काळी लोक विरंगुळा म्हणून ओट्यावर बसायची आणि गप्पा मारायचे. त्यांना फुरसत मिळाली की एक दोन जण येऊन गप्पांचं विविध विषयावर उगीच काथ्याकूट करणे हा त्यांचा स्वभाव म्हणून. चार दोन रुपयाचा पेपर घेणार, पेपरमधील एखादा रकाना वाचणार, त्यावर चर्चा करणार. वादविवाद हा त्यांच्या बोलण्यातला स्वभाव आणि अशी ही स्वाभाविकता आपल्या परीक्षणात येत असे. त्यावेळेला चॅनल नव्हते, टी व्हीचं माध्यम नव्हतं, हा मोबाईल तो तर नव्हताच, याबद्दल काय सांगावं. पण आताचा जो जो जमाना आहे तो गप्पा कमी आणि एकाकीपण जास्त झालेलं आहे. माणसं पाहावी, माणसं ओळखावी, माणसं समजून घ्यावी हा या मोबाईलच्या काळामध्ये खूप आत्मपरीक्षण, बारीक बारीक तंत्रज्ञान विकसित झाल्याने कुणाला कसं बोलावं, कुणाला किती बोलावं आणि किती आटोपशीर आणि नेटकं बोलावं हे कळून. पहिल्या वेळेला लोक तीन तीन चार चार दिवस मुक्काम करत होते. राहा राहा राहा. स्त्रियांचा खूप खूप छळ होत असे. त्यांना तीनदा चहा, दोनदा जेवण, सकाळी नाश्ता, यातच आपलं आयुष्य कसं गेलं हेही कळलं नाही. आणि आपणही तसेच गावंढळ होतो. मूर्ख जरी म्हणलं तरी काय हरकत नाही, आपणही तितकेच वेंधळ्यासारखं आयुष्य जगत होतो. सध्या हुशारीनं आणि चतुराईनं जगतो हे आत्ता समाधान वाटायला लागलं. नको तितकं बोलणं, नको तितकं वादन, नको तितके विवाद, नको तितकं भांडण, हे नकळते पण होतं. तंत्रज्ञान नव्हतं, त्याचे वाईट परिणाम त्या काळात होत असत.
आता झटपट येतात, झटपट जातात, कुणाला इतका वेळ नाही हो. आणि खरंच हे धावपळीचं जग आहे. प्रत्येकाला टार्गेट असतं, स्वतःचं मार्केट असतं, व्यावसायिक असतं, व्यावसायिक स्पर्धा असते. व्यापार हा प्रथम स्थानी महत्त्व देऊन त्यातून आपला अर्थलाभ आणि आर्थिक विकास हा एकमेव मुद्दा असतो. त्यामुळे सहसा नात्याला नाते, नात्याला नाते, भरपूर नाते. आता आता बास, इतकं हनुमानचं शेपूट वाढवायची गरज नाही, नको, फार होतं. तसं त्या दृष्टीनं त्या काळापेक्षा आता आपण खरंच सुखी आहोत, कारण नेटकेपणा आलेलं आहे. आपण अभ्यास करतो, वाचन करतो, व्यक्त होतो. त्यावेळेला व्यक्त व्हायला कुठलं साधन असतो. कुणाला बोललं की त्यांनी कानोकान कानोकान सांगत. आताही तसंच आहे. फोनवर बोलणं म्हणजे डायरेक्टली लाईव्ह. आता तर जास्त शहाणपण चालवावं लागतं, अति बोलून जमत नाही. क्षणाक्षणाला भांडणाचा सूर सुद्धा लागतो, फार डेंजर आहे. म्हणजे त्या काळातलं वातावरण, आतातलं वातावरण विशेष असं आहे. बदल होत गेला, पण स्वभाव माणसाचे कधीच जाणं शक्य नाही. कारण माणूस जन्मताच तशी बुद्धी घेऊन येतो, तसं चातुर्य बी घेऊन येतो आणि शहाणपणही जास्त शिकतो. भांडण खरंच त्या काळाही होतं आणि आताच्या काळातही आहे. माणसात तसा असा परिवर्तन झालेलं नाही. अहंकार हा कुठल्याही वयात कोणत्याही माणसाच्या ठिकाणी ठासून भरलेला आहे. लोक सत्कार करतील, मान देतील, लगेच मागे निंदा करायला त्यांना त्यांची वाणी सदैव तत्पर असते. मला वाटलं नाही बाई, मला नाही वाटलं की हा असं असेल, हे झालं. भेद करायला सुरुवात केली त्यांच्यापेक्षा आणि त्यांच्या एवढे, दोन शब्द त्यांच्यापेक्षा त्यांच्या एवढे, असा सूर लागला की अशी माणसं भेद करतात, प्रेम देऊ शकत नाही. त्यांच्याकडे प्रेमाची अपेक्षाच नाही.
जमाना चाललाय म्हणून चाललंय बस, बाकी काही नाही. विशेष बदल हे मनोवृत्तीमध्ये होणं कदाही शक्य नाही. त्यांनी आम्हाला सांभाळावं, त्यांना जपावं, भविष्यात आपलं खूप चांगलं होईल, ही भोळी आशा आहे, अजिबात नाही. आपण आपलं शरीर तंदुरुस्त आणि आपण करून ठेवलेलं ते आपल्यासाठी राखीवच असणं म्हणून पुढची पिढी कशी असेल याबद्दल आता तर्क लावायची गरज नाही. आरोग्याचे प्रश्न वाढतात आणि स्वभावातही तो बदल होतो. हा शारीरिक मानसिक आरोग्याचा परिणाम. माणसं सदा सर्वदा सारखीच राहत नाही आणि अपेक्षा तरी का करायची? कालाय तस्मै नमः.